निलजी येथील जबरी चोरी आणि बलात्कार प्रकरणातील एक आरोपी एलसीबीच्या जाळ्यात. संशयित आरोपीवर याआधी खुनाचा गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील निलजी येथील पती व मुलासह राहणाऱ्या घरावर चार जणांच्या टोळक्याने जबरी चोरी केली आणि महिलेवर बलात्कार केल्याची घटना घडल्यावर सांगली जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. त्याच्या अनुषंगाने खुद्द कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर आणि उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी आरोपींच्या तपासासाठी चक्रे गतिमान केली होती. यासाठी पथकांची स्थापना करण्यात आली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून या प्रकरणातील गजपती शिसफुल भोसले, वय वर्ष तीस, राहणार आंबेडकर नगर, बोलवाड, तालुका मिरज याला लिंगनूर बेळंकी रस्त्यावरून बुधवारी दुपारी अटक केली आहे. याबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने त्याच्या अन्य साथीदारांसोबत गुन्हा केल्याची कबुली दिली. तर संशयित गजपती भोसले याच्या विरोधात मिरज ग्रामीण पोलिसात दोन हजार तेवीस साली खुनाचा गुन्हाही दाखल झालेला आहे. तर हा गुन्हा केल्यापासून तो फरार होता. गजपती भोसले याच्या अटकेने दोन गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सिकंदर वर्धन यांच्यासह त्यांच्या पथकाने मोठ्या शिताफीने केली आहे. जबरी चोरीचा गुन्हा सत्तावीस जुलै रोजी रात्री साडेसात वाजता मिरज ग्रामीण पोलिसात दाखल झाला असून एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता सदर आरोपीस लिंगनूर बेळंकी रस्त्यावरून ताब्यात घेण्यात आलं असून बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता एल सी बीकडून याची माहिती देण्यात आली आहे.